Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे बोंबील रवा फ्राय व सोप्या पद्धतीने बोंबीलचा रस्सा. मी हे बोंबील घेतले, एक 10-12 बोंबील आहेत. हे पण फ्राय करणार आहे आणि याचा रस्सा पण करणार आहे. बोंबीलला मी स्वच्छ धुवून घेतले आणि अर्धा लिंबूचा रस लावून त्याला मी अर्धा तास साईडला ठेवणार आहे. पण करणार आहे. तेल घेतले, कोकम घेतले एक 5-6, ते धुवून घेऊया आपण. 1 चमचा लाल तिखट आहे, कश्मीरी मिरची पावडर आहे आणि हे लाल तिखट आहे मच्छीसाठी. फोडणीला पण हेच करणार आहे आणि फ्राय करायला पण आहे. पाव चमचा हळद आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. एक 2 टोमॅटो घेतलेत, कापून घेतलेत मोठे मोठे, आणि एक 4 कांदे घेतलेत मोठे, ते पण कापून घेतलेत. एक 7 लसूणची पाकळ्या आहेत आणि एक थोडं 2 इंच आलं आहे आणि 6 ते 7 कढीपत्त्याची पानं आहेत. आपण हे गरम करून तेलामध्ये नंतर वाटण वाटून घेऊया. मी गॅस ऑन केलं आहे आणि पॅन ठेवले, गरम होऊ दे पॅन. आणि हे बोंबील होते ते मी धुवून स्वच्छ ह्याला लिंबू लावून ठेवले. एक अर्धा तास साईडला ठेवून द्यायचे. आणि मी ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकते. तेल छान गरम झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया आणि हे लसूण आणि आलं टाकू.
आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूया आणि हे छान पिंक कलर होईपर्यंत थोडंसं परतून घेऊया.
कांदा छान मऊ झाला. आता आपण ह्याच्यामध्ये हे टोमॅटो घेतलेले ते ॲड करूया. थोडंसं गरम करून घेऊया. असं झाकण बंद करून आपण चेक करत राहूया. आता हे पाण्यात मी थोडं कोकम धुवून भिजत ठेवलं आहे, थोडंसं आपण असं कुस्करून घेऊया याला. चिंच नाही वापरणार आहे मी, कोकमच घेणार आहे, म्हणून थोडंसं याचा असं रस काढून घेऊया. आणि एक प्लेट घेतली आहे मी. आपण मच्छी फ्राय करायची बोंबील, त्याचा मसाला तयार करू. ह्यातला अर्धा मसाला मी ह्याच्यात काढून घेणार आहे आणि ह्यातला अर्धा मसाला मी घेणार आहे. थोडंसं तिखट, थोडी हळद, थोडं चवीपुरतं मीठ.
आता आपण सर्व मसाले मिक्स करून
आणि जे कोकमचं पाणी होतं त्याच्यामध्ये आपण हे एक पेस्ट बनवून घेऊया. आपण चेक करूया एकदा करूया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. नंतर आपण मिक्सरमध्ये वाटूया. हे पण मसाले मिक्स केलेत. आता हे जे कोकमचं पाणी होतं ना, हे थोडं थोडं आपण त्याच्यामध्ये टाकून एक पेस्ट बनवून घेऊया छान. तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे मसाला वगैरे छान, मीठ वगैरे तुम्ही तुमच्या चवीनुसार चेक करून घ्या किती लागतं तुम्हाला, कमी जास्त. आणि हे बोंबलाला आपण लावून एक अर्धा तास बोंबील बंद करून ठेवायचे आणि नंतर आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तयार आहे मसाला. आता आपण बोंबील तयार करून घेऊया.
मी साहित्यात तुम्हाला रवा दाखवायला विसरली. आपण रवा लावून बोंबील फ्राय करणार आहे. आता हा मसाला पण आपण तयार केला आहे. आता आपण बोंबील घेऊया. हे बोंबील जे अर्धा तास मी ठेवलेले लिंबू लावून ते छान यातलं पाणी निघालं आहे. आता आपण एक एक बोंबील घेऊया असे आणि मसाला पूर्ण आतून व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आपल्याला. मी मधून चीर करून घेतले बोंबीलचे लांब लांब असे. खूप छान लागतंय असा मसाला लावून केले की. मी सर्व बोंबीलला आपले मसाले लावून तयार झालेत. आपण हे अर्धा तास जरा साईडला ठेवूया आणि एक मिक्सरचं जार घेऊ.
आता थंड झाले हे आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया.
आपण हे बारीक वाटून घ्यायचे आणि मी फक्त 2 बोंबील साईडला काढून ठेवलेत हे रस्स्यामध्ये टाकायला. तर तो जार बंद करते मी आणि मी एक बारीक वाटून घेते. तर हे वाटण आपलं वाटून झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, मी बारीक वाटून घेतले. आता आपण हे साईडला ठेवूया. तर मी गॅस ऑन केले, गॅसवरती एक पॅन ठेवले. आपण ह्याच्यामध्ये तेल घेऊया. छान तापू दे. छान तापलं आहे. आपण आता ही कढीपत्त्याची पाने टाकूया. आता आपण जे वाटण वाटलं होतं ते वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे.
आता आपण हे वाटण आहे ते टाकून घेऊया. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया.
थोडं झाकण बंद करून मध्ये मध्ये आपण चेक करत राहणार आहे. आता आपण एकदा चेक करून घेऊया. एक 5 ते 6 मिनटं झाली आहे, मसाला गरम झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करूया. हे काश्मीरी मिर्च पावडर 1 चमचा घेतले, ते थोडं रंग येण्यासाठी. आणि हा मसाला आहे मच्छीचा मसाला आहे, थोडा तिखट आहे म्हणून मी कमी घेतला आहे तो. काश्मीरी मिर्च पावडर टाकूया आणि मच्छीचा मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकूया. आपण छान मिक्स करून घेऊया. सुटेपर्यंत थोडी वाट बघायची आपल्याला. आता मी झाकण बंद करून एक थोडा वेळ आपण वाट पाहूया. एकदा चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान तेल सुटायला लागलं आहे आणि रंगही छान आला आहे मसाल्यांचा. आता आपण ह्याच्यामध्ये लागेल तेवढं आपण पाणी ॲड करायचं आहे. जो मसाल्याचं पाणी होतं तेच मी वापरणार आहे. जारमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे जरा मिक्स करून घेऊया. खूप छान लागते ही रेसिपी बोंबल्याचं. आणि जसं आपण दरवेळेला नारळ वाटून टाकतो, पण ह्या वेळेला मी नारळाचं वाटण नाही टाकलं आहे. पण छान उकळ येऊ दे, नंतर आपण त्याच्यामध्ये बोंबील टाकायचे. पाहूया झाकण बंद करून एक उकळ एकदा आपण चेक करून घेऊया.
थोडं मिक्स करून आणि हे आता जे कोकम आपण घेतलेले त्यातले 3 कोकम मी त्यात टाकते. मिक्स करून थोडा वेळ थोडी वाट पाहूया उकळ येईपर्यंत. आपण चेक करूया. बघा छान उकळ आली. आपण बोंबील होते, मी हे 2 बोंबील काढून ठेवले होते. हे 2 बोंबील मी ह्याच्यात टाकेन.
गॅसची फ्लेम स्लो ठेवूया.
बोंबील तुम्ही बघू शकता.
बोंबील लवकर शिजतात.
आता एक आपण आणखीन 5 मिनटं वाट पाहूया. छान उकळ आली आणि तुम्ही बघू शकता बोंबीलही आपले व्यवस्थित शिजले. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि खूप छान रंगही आला आहे. झाकण बंद करून ठेवूया आणि आता आपण Bombil fry करायची तयारी करूया. आता हे बोंबील मी घेतले आणि हा रवा घेतला आहे. आपण बोंबील रव्यामध्ये छान लावून घेऊया, तर छान क्रिस्पी होतील ते. बघा या प्रकारे तुम्ही बघू शकता. असा रवा ना पूर्ण आपण हाताने व्यवस्थित लावून घ्यायचा, असं लावून घ्यायचं आपण आणि मग आपण फ्राय करून घेऊया. मी गॅस ऑन करून पॅन ठेवलं, त्यात तेल ओतून घेतले. तेल छान गरम होऊ दे. हे मी लावून घेतले रवा 2 बोंबीलला. आता आपण तेल गरम झालं की तेलमध्ये बोंबील तळू. पॅन छान गरम झाले, आपण इथे रवा लावून घेतले. आपण एक एक बोंबील ह्याच्यामध्ये असे ठेवून घेऊया. स्लो ठेवायची आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. आपण हे पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान रंग आला आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण असं बघू शकता बोंबील तयार आहेत आपले. आता आपण हळूच काढून घेऊया एका प्लेटवरती. खूप सावकाश आपल्याला काढून घ्यायचे कारण बोंबील लगेच तुटतात. मी काढून घेतले. आता मी सर्व बोंबील तयार करून घेते. बोंबील सर्व बनवून आपले तयार आहेत आणि आता बोंबील आणि आपण रस्सा बनवला ते आपण सर्व करून घेऊया. Bombil fry आणि बोंबीलचा रस्सा बनवून आपलं तयार आहे. आपण जास्त काही वाटण टाकलं नाही, ओल्या नारळाचं वाटण आपण टाकलं नाही, फक्त कांदा, लसूण, आलं आणि टोमॅटोचं वाटण टाकलं तरी ग्रेव्ही खूप छान लागते आणि खूप चवही छान याची आली आहे. आणि मसालेही आपण आपल्या हिशोबानेच वापरायचे, तिखट किती लागतं ते तुम्ही नक्की करून पाहा. रेसिपी खूप छान लागेल. आणि Bombil fry मी केले ते पण छान रव्यामध्ये केले, तुम्ही तांदळाच्या पिठात पण करू शकता आणि छान कुरकुरीत झाले. मी चपातीबरोबर सर्व केलं आहे, एक लिंबू ठेवलं आणि थोडा कांदा ठेवला आहे. भाकरी असेल तुम्ही भाकरीबरोबरही खाऊ शकता. खूप छान आणि खूप अप्रतिम होते ही रेसिपी. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपीजचे अपडेट भेटत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा.